नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 23 क मधून अपक्ष निषाद तुषार जोशी मैदानात. विकासाचा ठोस अजेंडा मांडत मतदारांपर्यंत पोहोच. नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 23 क मधून निषाद तुषार जोशी यांनी अपक्ष उमेदवार म्हणून नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल केली आहे. त्यांची निशाणी पाण्याचा जग ही असून अनुक्रमांक 6 आहे. प्रभागात गेल्या 15 वर्षांपासून रस्त्यांच्या कामांकडे दुर्लक्ष झाल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. हा प्रश्न सर्वप्रथम मार्गी लावण्याचा निर्धार निषाद जोशी यांनी व्यक्त केला असून रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, प्रकाश व्यवस्था यासह सर्व मूलभूत नागरी सुविधा सक्षम करण्यावर भर देणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच इंदिरानगर परिसरातील अत्यल्प महानगरपालिका बस सेवा हा येथील नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असून ही सेवा अधिक नियमित व सुरळीत करण्यासाठी महापालिकेकडे सातत्याने पाठपुरावा केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. निषाद जोशी यांचे वडील तुषार जोशी हे गेल्या 40 वर्षांपासून भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. मात्र काही कारणास्तव यावेळी त्यांना पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्याने निषाद जोशी यांनी अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. तुषार जोशी हे समाजसेवेत कायम अग्रेसर राहिले असून सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारा नेता म्हणून त्यांची प्रतिमा आहे. प्रभागातील विविध समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले असून कोरोना काळातील त्यांचे कार्य विशेष उल्लेखनीय ठरले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 23 क मध्ये निषाद तुषार जोशी यांच्या प्रचाराला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून निवडणूक अधिकाधिक चुरशीची होत असल्याचे चित्र आहे.